नमस्कार. शाळाच घरात यावी. लेखन आणि वाचन deepali-katre. हा लेख सकाळच्या मधुरा पुरवणीमध्ये 1 ऑक्टोबर 2005 साली प्रसिद्ध झालेला होता. शाळाच घरात यावी. एकदा झोपाळ्यावर मी आणि माझा मुलगा बसलेलो होतो. मराठीतील कविता म्हणण्याचा तास चालू झाला. मध्येच ओंकाराचा जप करण्याचं ठरलं. बर कर, तुला आवडतोय का असं मी म्हटलं आणि त्यांनी योगमुद्रा केली आणि सुरू झाला ओंकार जप. हसत खेळत चालू असताना हा तिसरीतला मुलगा मला मध्येच म्हणतोय, मग काय तुझा बाप म्हणणार? हे अचानक असं ऐकलं आणि माझे डोळे मोठे झाले. आता याला हळूवार पद्धतीने विचारावं की ओरडावं? अरे हे कुठून ऐकलंस? अगं त्या नाटकात नाही का ओंकार म्हणताना त्याचे वडील मुलाला म्हणतात. हां, मग मला आठवलं, दामोदर पंतांच्या नाटकातील हा संवाद. ओंकार म्हणताना त्याला तो संवाद आठवला आणि म्हणून तो मला म्हणतोय, मग काय तुझा बाप म्हणणार. <laughs> आता मात्र मला हसू आलं. आता हे जर मी समजून घेतलं नसतं तर नक्कीच त्याच्या पाठीत दोन गुद्दे चांगले घातले असते. आमच्या शिक्षकी पेशातील भाषेत उपयोजन, ॲप्लिकेशन असं छान नाव या प्रसंगांना आहे. मिळालेल्या ज्ञानाचा, माहितीचा उपयोग योग्य ठिकाणी करण्यास मदत करणे हे B.Ed होतानाचे परमवाक्य. आता माझ्या मुलाने वापर केला खरा. एकदा तर चपला काढून घरात येते तर म्हणाला, धन्य आहे तुमची मातोश्री, धन्य आहे. मला तर खूप हसूच आलं. म्हणाले, छान हं, कुठे ऐकलंस तू? मग मलाच आठवलं, शेजारच्या बाई चावी घेऊन मंदिरात गेल्या होत्या. त्यांनी आज चावी ठेवलीच नव्हती आमच्याकडे आणि त्यांचा मुलगा कामावरून आला, आमच्याकडे चावी मागायला आला, पण चावी ठेवली नव्हती. आता तो बराच वेळ आमच्याकडे बसला, बराच वेळ बाहेर उभा राहिला. आई आल्याबरोबर त्याने आईला हे वाक्य म्हणल्याचं मी ऐकलं होतं.
आणि मग या साहेबांनी सुद्धा धन्य आहे तुमची मातोश्री असं म्हणून मला खूप हसवलंही होतं. पाठीवर गुद्दा त्याच्या नाही बसला, पण लहानपणी माझ्या बसला होता बरं का. आम्ही त्यावेळी धनाजी नाना चौधरी या शाळेमध्ये शिकत होतो. हिंदीच्या पुस्तकात कोणत्या तरी राजपुत्राचा धडा होता. तो डुकराची शिकार करत असताना सुअर तेजी से भागा असं वाक्य तिथं आलं होतं. आता मुळात सुअर हा शब्द आम्हाला नवीन. कौन भागा, कैसे भागा या प्रश्नांच्या सरबत्तीमुळे हे वाक्य मनाला गुदगुल्या करत होतं. सारखं मनात म्हणून खुदू खुदू हसू येत होतं मला. आणि नंतर गणिताचा तास चालू होता. शेजारी बसलेली मनीषा तिच्या घरी मामा येणार असल्याच्या गप्पा मारत होती. माझ्या तोंडी सकाळचंच आधीच्याच तासाचं ते वाक्य. आता गणिताच्या शिंदे सरांनी तिला उठवलं. काय ग, काय गप्पा मारताय, काय चाललंय असं म्हणता क्षणी ती माझ्यावरच उलटली. सर, ही तुम्हाला सुवर तेजीसे भागा असं म्हणते. आता सगळ्या वर्गात जोरदार हशा झाला. मी सुद्धा मनमुराद हसले, पण क्षणात पाठी दोन गुद्दे बसले. वर्ग मात्र चिडीचुप. बराच वेळ मला कळलंच नाही की आपण गुद्दा का खाल्ला. <laughs> हा प्रसंग मला आठवला. मग मुलाला मात्र मी नीट समजावून सांगितलं, इथे माझ्यासमोरच असं बोल हं, आता तू बाईसमोर बोललास तर कोणीही समजून घेणार नाही. मग 2-3 दिवसांनी त्याला गरम चहा पाजण्याचा प्रसंग आला. चहा बशीत ओतला आणि त्याला म्हटलं, हां गार झाला की पी, हां थांब थांब जरा मी पिऊन बघते, हां थांब थोडा गरम आहे. तेवढ्याच स्वारी काय म्हणली मला, मग आई तू अफवा कशाला पसरवतेस? मला पुन्हा हसायला आलं आणि हसता हसता बशीतला चहा सांडला की हो. खरं तर असं झालं होतं, पुराचं थैमान चालू होतं आणि दूरदर्शनवर सतत एक बातमी येत होती. दूरदर्शन म्हणजे टीव्हीवर हो. धरण फुटले नसून ही एक अफवा आहे. आता याबद्दल बरीच माहिती त्याने मला विचारलेली होती, आठवली मला ती सुद्धा. आणि मग तेवढ्यात त्याला तो शब्द अफवा आवडला असावा आणि म्हणून तो मला म्हणाला लगेच, आई अफवा कशाला पसरवतेस? मग मी त्याला समजावलं, अरे हा फक्त तुझ्या माझ्यातील संवाद आहे, मी काही सगळ्या अंबरनाथला नाही सांगितलं ना तुझं हे, कळलं का अफवा म्हणजे काय असतं ते? त्याला समजावून सांगितलं. आता संध्याकाळी बाबा घरी आले. लगेच म्हणाला, मी याचं आज घोडं मारणार आहे, पण याने घोडंच आणलं नाही. आता या वाक्याचा संदर्भ लागला ते जातक कथेत. जातक कथा सांगायची ती रात्री झोपण्याच्या अगोदर, हा आमचा नेम होता. पण कोण काय उचलेल, अरे बापरे हे काय घोडं मारणार आहे. मला ते सगळं समजलं आणि आम्ही सगळेजण हसायला लागलो. म्हणजे काय, एकंदरीत जे नवीन पाहतोय ऐकतोय त्याचा वापर करून बघावा असा वाटतोय की याला. हेच तर शिक्षण आहे ना. एकदा तर याहून खूपच मजा झाली. भूगोलातील पर्वत, डोंगर, दर्या, खिंड असा नवीन भाग तो शिकला आणि घरी येऊन मला त्याने त्याचा हात सरळ केला आणि म्हणाला, हा हे बघ, हे पठार मैदान हा आई, आता थांबा डोंगर करतो. मग आता दोन्ही तळवे नमस्कारासारखे केले, वाकडा वळणदार हात करून त्याची खिंड काय तयार केली. आता त्याची ही समजून घेण्याची पातळी अशी मजेशीरच होती. आता त्या खिंडीमध्ये मात्र जायचंय असं एकदा तो म्हणाला. त्याने चक्क चित्र काढली त्याची. हा चला आता आपण डोंगरावर जाऊ, चला आता आपण दऱ्यात फिरू, चला खिंडीत, असं करून त्यांनी त्या आकृत्या पूर्ण केल्या आणि आमच्यासमोर ठेवल्या, आम्हाला फिरवून आणलं. पुन्हा शिकवल्या त्या सगळ्या. पुन्हा आम्ही त्या शाळेत काय बसलो, प्रश्न काय विचारले, त्याला काय चिडवलं, खूप खूप मजा केली. शाळाच घरात यावी हेच तर घडत होतं आमच्या घरी. खरं तर प्रत्येकाच्या घरी हेच चित्र आहे. त्या चित्रात नोकरी करणारी आई आहे, पण तिला विद्यार्थ्याची भूमिका घ्यावी लागते. अगदी दररोज संध्याकाळी हे नाईट स्कूल. खरं तर दररोज नाही तरी आठवड्यातून, महिन्यातून, अगदी नाही जमलं तर शिक्षक दिनी तरीसुद्धा ही शाळा अशी घरात आलीच पाहिजे. फक्त शिक्षकांनीच साजरा करायचा नाही हा दिन, शिक्षक दिन, किंवा विद्यार्थ्यांनी शाळा चालवायची हे सुद्धा अपेक्षित नाही. शाळा घरात आली पाहिजे. माझा मुलगा या वयात म्हणजे तिसरीत असताना लुटुपुटीचा शिक्षक असतोय. त्याला घर म्हणजे शाळा वाटतेय आणि आईची ही अशी शाळा समृद्ध होत आहे.
त्याला सगळ्यांनी न्याय दिला पाहिजे. शाळाच घरात यावी. लेखन आणि वाचन स्वर deepali-katre. धन्यवाद.